ईशान्य मुंबईची लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार असून संजय दिना पाटील इथून उमेदवार असतील. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय आणि त्यांनी प्रचाराला सुरुवातही केलेली आहे. ईशान्य मुंबईतील बूथ अध्यक्षांसोबत शरद पवार व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संवाद साधणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींप्रमाणे शरद पवारही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहेत. एकूणच एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, संजय दिना पाटील हे ईशान्य मुंबईतून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत आणि याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे भातुसे यांच्याकडून. दीपक, ईशान्य मुंबईची लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार आहे आणि संजय दिना पाटील इथून उमेदवार असतील. नेमका कसा फायदा राष्ट्रवादीला होऊ शकतो आणि कोणाला त्याचा तोटा होऊ शकतो?
मधुरा, आघाडीमध्ये मुंबईतील सहा मतदारसंघांपैकी ईशान्य मुंबई मतदारसंघ हा काँग्रेसकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दिना पाटील जे या मतदारसंघातून दोन हजार नऊ
दीपक भातुसे यांच्याशी तुर्तास काही कारणास्तव, तांत्रिक कारणास्तव संपर्क तुटलेला आहे. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. मात्र आपण बघतोय की ईशान्य मुंबई लोकसभा ही राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार आहे आणि संजय दिना पाटील इथून उमेदवार असतील. त्यांनी आता प्रचाराला देखील सुरुवात केली. ईशान्य मुंबईतील बूथ अध्यक्षांसोबत शरद पवार हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधणार आहेत. आपण पुन्हा एकदा दीपक भातुसे यांच्याकडे जाऊया. दीपक, तुम्ही सांगत होता संजय दिना पाटील यांच्या संदर्भात. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधूया, मात्र तुर्तास काही तांत्रिक कारणास्तव त्यांच्याशी संपर्क होत नाहीये. एकूणच ही एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ईशान्य मुंबईतून संजय दिना पाटील हे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणार आहेत.